बैलांना तोंडाला पण घालतात ते छोटं डोलगं असतं लावणीच्या टायमिंगला. आणि हे पातेरी जमा करून शेतात घेऊन जाण्यासाठी ह्याचा यूज होतो. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. याला आमच्याकडे डोलगं बोलतात संगमेश्वरमध्ये. धाडस होत नव्हतं की असं काही आपण करावं, कारण लोक काय बोलतील काय नाही याचा खूप असा विचार यायचा. पण आता आता काही नाही वाटत, चांगले लोकांचे प्रतिसाद येतात माझ्या. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सावर्ड्यामध्ये आहे आणि जानेवारीमध्ये, डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये जेव्हा पण आपण गावी येतो ना, थंडीचं वातावरण असतं गावाला आणि हे वातावरण खूप छान वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये येतो ना आपण, त्या टायमिंगला असं गरम होतं जाम, पण गावाला एवढं गरम होत नाही. हवा वगैरे चालू असते, झाडं वगैरे असल्यामुळे ना गरम वगैरे होत नाही. तर आज आहे, आता वाजलेत किती, 10 वाजलेत. आणि इथे घराच्या आहे ना आजूबाजूला थोडीशी झाडं लावलेली आहेत. इथे तुळशीमध्ये आहे ना एक बघा फणसाचं झाड आहे, पण पानं थोडी वेगळीच वाटली मला. आता इथे बोलतात हा कापा फणस आहे. बघा ना तुळशीमध्ये कसा आला आहे, हे बघा. आणि मोठं झाड झालं आहे. पानं बघा, अशी आंब्याची पानं असतात ना तशी पानं आहे त्याला. बघा कशी लांबडी पानं आहेत. फणसाची कशी थोडी छोटी पानं असतात गोल गोल टाईपमध्ये. बघा किती मोठं झाड झालं आहे. आणि इथे आहे तो TV, रात्रीची मॅच लागते. <laughs> असं काही नाही, खूप जुना TV आहे, असा तो ठेवलेला आहे इथे. हे बघा इथून वातावरण खूप छान वाटतं, असं अंगण आहे. आणि कुठे शाळेत चालली?
हो शाळेत
कोणत्या शाळेत आहे? कासारवाडी. हे बघा, आणि इकडे ना अडुळसा या साईडला आहे. हे बघा गावाला असं घराच्या आजूबाजूला आहे ना अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात. हे बघा इथे कढीपत्ता पण आहे, छोटं झाड आहे कढीपत्त्याचं, मस्त आलं आहे व्यवस्थित एकदम. आणि मेन म्हणजे अंगण पूर्ण असं सारवलेलं आहे शेणाने. हे बघा मांडव नाही घातलेला आहे पण अंगण सारवलेलं आहे. आणि ही अशी कोंबडी पिल्लं बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7, इकडे एक आहे. दोन दोन कोंबडींची एकत्र पिल्लं आहेत वाटतं. असे ह्या ठिकाणी असं पावसाळ्यामध्ये ना इकडून कोल्हा वगैरे येतो, घार मुंगूस वगैरे येतं, त्याच्यापासून भरपूर यांचा ना बचाव करावा लागतो. कोंबडी बघा कशी पद्धतशीर खात आहेत बघा काय. हो हो एकदम वा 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 वा, किती लहान लहान पोरं, लहान मुलं एकदम छोटी पिल्लं अंड्यातून बाहेर येतात ना तेव्हा खूप छान दिसतात. आणि नंतर मग अशी ही मोठी होतात, नंतर मग त्यांना मस्त असे तुरे वगैरे येतात ना, जबरदस्त. लहान असतात तेव्हा मस्त वाटतात ते, जास्त त्यांना सांभाळावं लागतं लहान असतात तेव्हा. एकदा व्यवस्थित मोठी झाली ना मग नंतर काय टेन्शन नाही. असं काढतात तरी आपण जेवढी अंडी ठेवतो ना तेवढी एक दोन अशी अंडी पोंडी करतात, बाकीची सगळी पिल्लं काढतात. 10-12 ठेवली ना तेवढी काढतात, पण शेवटपर्यंत तेवढी पिल्लं जिवंत राहत नाहीत.
चिकू काय करतोय?
बॉल कुठे?
बॉल कुठे हरवलास?
मला का माहिती नाही.
चिकू पण जरा गावी आलाय ना, जरा खेळतोय, मस्त मजा मारतोय. आणि मेन कसं म्हणजे लहान मुलांना आहे ना आपलं गाव दाखवलं पाहिजे, नाहीतर ते पण उद्या पुढे येणार नाहीत आपल्या गावी. <laughs> आणि इकडे आहे ते डोलगं, जे शेतीच्या कामाला आहे ना पातेरी वगैरे घेऊन जायला यूज होते हे. हे बघा, व्यवस्थित असं मजबूत असं डोलगं आहे. आमच्याकडे डालगं बोलतात, डालगं, डोलगं, डालगं. बैलांना तोंडाला पण घालतात ते छोटं डोलगं असतं लावणीच्या टायमिंगला. आणि हे पातेरी जमा करून शेतात घेऊन जाण्यासाठी ह्याचा यूज होतो. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. त्याला आमच्याकडे डोलगं बोलतात संगमेश्वरमध्ये. कोंबडा बघा काय भारी आहे, मस्त. हे असे <clears throat> त्यामुळे मोठे शिरगोळी वगैरे असते ना की मस्त वाटतं इकडे. आणि इथे आहे ती छोटीशी बाग, आपण बागेमध्ये जाऊया. हे बघा बागेमध्ये ना इथे वांगी लावली आहेत, वांगी. आणि वांगी थोडी वेगळ्या प्रकारची वांगी आहेत, लांबडं वांग आहे. हे बघा वांगं धरलं आहे, इथे एक आहे, ते बघा तिथे एक आहे. अशी वांगी वगैरे आपल्या इथे जर पाण्याचं ठिकाण जर असेल ना तर अशी वांगी वगैरे लावून ठेवून द्यायची, त्याला फुलं येऊन वांगी आपल्याला कधी पण अशी खायला भेटत राहतात. आणि इथे आहे ते तोंडली, जे गावाला भरपूर जण लावतात, भरपूर जणांच्याकडे असतात हे तोंडली. तोंडल्याची भाजी आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा भेटून जाते. गावाला असलं ना की असं भाजीचं वगैरे टेन्शन नाही, आपणच आजूबाजूला लावलेली भाजी वगैरे आपल्याला खायला भेटते, मस्त एकदम. हे बघा इकडे आहे अननस. हे पूजा, हे अननस आहे ना साईडला लावलेलं? लिली. अच्छा हे लिली आहे. अननसला हे असे काटे असतात साईडनी, हे बघा लाईनीत लावलेले आहेत. आणि इकडे जास्वंदी वगैरे लावलेले आहेत, ह्या साईडनी पण आहेत. पावसाळा येतो ना त्या टायमिंगला मोठ्या जास्वंदीचे टाळे आहेत ना, म्हणजे फांद्या तोडून अशा लावून ठेवायच्या, त्या मस्त रुजतात, वेगळं झाड तयार होतं. हे बघा अशा लाईनीत अशा गावाला अशा कंपाऊंडच्या बाजूला आहे ना हे अशा भरपूर अशा लावल्या जातात, म्हणजे कसं तेवढं कंपाऊंड पण होऊन जातो आणि फुलं पण आपल्याला भेटतात. आणि ह्या टायमिंगला फुलं वगैरे येतात भरपूर चांगल्या प्रकारे. हे बघा आता कोमजले फुल, बाकी फुलं वगैरे त्या साईडला आलेले आहेत. आणि इथे आहे ते पेरविणीचं झाड. हे बघा मोठी झाले पेरवीण, लागले नाही अजून, पेरू वगैरे लागलेच नाही. आणि इकडे केलेलं आहे या कोंबड्यांसाठी केलेला की कुत्र्यांसाठी? कुत्र्यासाठी खुराडा केलेला आहे. याच्यामध्ये कुत्रा होता, 2-3 कुत्रे होते, आता काय झालं काय माहिती, दिली कोणाला काय माहिती नाही. देवांश गाडी चालवतो? अरे गाडी चालवतो तू? वाजव हे, वाजत नाही. वा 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 वा, आज पळव गाडी, जा चिकू चालव गाडी, जास्त फास्ट नाही हा, सावकाश.
अरे वा ड्रायव्हर. <laughs> गाडी कुठे चालली? ए कुठे चालली गाडी? इकडे आण. ए गाडी कुठे चालली गाडी? हे बटन दाब. अच्छा, हे त्या साईडला बटन आहेत. नाच नाच, डान्स. ए काका डान्स कसा करतो? काका डान्स कसा करतो? हा
ना.
बबडा, काका नाचतो कसा? कसा कसा काका कसा नाचतो? दोन दात आलेत, वरती दोन खालती दोन. <laughs>
किती दाखव ई कर. दोन दात आले.
तुझे किती आलेत? सगळे?
हा.
आता पडायला आलेत.
पडणार, म्हातारा होणार तो.
नाही, सगळे नाही, एक पडणार.
पकड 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 ते.
ए, पकड पकड.
हा, एक तिकडे हात पकड.
आणि इथं पकड.
हा, चालू होता. अच्छी अच्छी. <laughs> आणि इकडे वरती आहे ती पेंड्यांची आडवी. हे बघा, छोटीशी आडवी घातलेली आहे. खालती माच नाही केला आहे. आमच्याकडे असं माच करतात. माच केल्यानंतर काय होतं माहिती आहे, त्याला पेंड्याला वाळवी वगैरे लागत नाही. म्हणजे मातीपासून जमिनीपासून थोडं हाईटला वरती राहतो आहे. दगड वगैरे लावायचा, थोडं माच करायचा, त्याच्यावरती आडवी बांधायची, म्हणजे सेफ राहतो पेंडा, त्याला वाळवी वगैरे लागत नाही. आणि ते हे निंगडून भरपूर आहे. हे बघा, हे कंपाऊंडला जास्त यूज होतो, म्हणजे कसं गुरं वगैरे येत नाहीत, ते काटेर असतं ॲक्च्युली. हे बघा. आणि भरपूर जणांच्या कमेंट वगैरे येतात की तुझं गाव कुठे? माझं गाव आहे संगमेश्वर तालुक्यामध्ये पिरंदवणे गाव. पिरंदवणे गावामध्ये घेवडेवाडी, घेवडेवाडीमध्ये माझं घर आहे. आणि मी मुंबईला असतो आणि जेव्हा सुट्टी मिळते त्या टायमिंगला गावाला येतो. आणि माझं बालपण गावाला गेलं आहे, त्यामुळे भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत ना, म्हणजे बालपण गेलं आहे त्यामुळे भरपूर साऱ्या अशा आठवणी आहेत. तर त्या पुन्हा जाग्या करण्यासाठी एक व्हिडिओ मार्फत मी सेव्ह करून ठेवतो आहे, त्या आम्ही कधीही पुढे बघू शकतो. मला जास्त गावाला आवडतं, मुंबईला खूप कमी. मला सुट्टी भेटली की मी गावी पळतो, माझ्या गावी. मला माझं गाव खूप आवडतं. आणि इकडचं असं दुपारचं असं वातावरण हे बघा, मस्त निवांतपणे एकदम अंगणामध्ये बसलो आहे खुर्ची टाकून, आणि फक्त पक्ष्यांच्या किलबिलाटीचा आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी ओरडतात त्याचा फक्त आवाज घ्यायचा, शांत वाटतं मन. हे बघा, कवडा ओरडत होता आता, खारुताई, भरपूर सारे पक्षी आहेत आणि खूप शांत आहे इकडे, वातावरण शांत आहे इकडे, मस्त वाटतं गावाला.
आणि तुम्ही कुठून कुठून बघताय ना, तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ना आपापल्या गावाचं नाव नक्की कमेंट करा. प्रत्येकजण आपापल्या गावाचं नाव ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला गावाला आवडतं की मुंबईला आवडतं हे नक्की लिहा. आता कसं झालं आहे, काही जणांना कसं गाव खूप आवडतं, जसं माझ्यासारखंच आहे, गाव खूप आवडतं, पण आमच्या इकडे रोजगार नाही आहे, रोजगार उपलब्ध नाही, जवळपास काहीच असं कामाचं काहीच नाही आहे, त्यामुळे आम्ही मुंबईला जातो. भरपूर जण असे मुंबईला जातात. त्यामुळे आता काही असे गाव आहेत ना कोकणातले, ते म्हणजे असं घर तर आहे, मोठं घर बांधलेलं असेल, पण घरामध्ये कोणच नाही. फक्त सणाला मेमध्ये किंवा शिमगा किंवा गणपती असे जे सण येतात त्या सणांना फक्त घरामध्ये माणसं येतात, तेव्हा फक्त वाडी कशी थोडी भरलेली वाटते. बाकीच्या वेळेस अशी जी पहिली पिढी आहे, अगोदरची पिढी आहे, ती आता गावीच असतात, तर ते फक्त तुम्हाला भेटतील. आणि दुपारचे ते काय जास्त असे कुठेतरी बसलेले वगैरे असतात आणि त्यामुळे म्हणजे घरीच असतात, त्यामुळे गावात जास्त असं माणसं वगैरे नाही आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे काय माहिती आहे, आता शेती वगैरे सगळ्यांनी सोडली आणि सगळेजण मुंबईला गेलेत. पण त्याच्या आधी जो गाव होता, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आम्ही लहान होतो त्या टायमिंगला गुरं होती, शेती होती, त्या टायमिंगचा माहोलच वेगळा होता, तो आता नाही पाहायला मिळत. तर तो काहीसा मिस होतो आहे, त्यामुळे मी अशा ह्या व्हिडिओ वगैरे बनवतो गावच्या, मला खूप आवडतात. बाकी काहीही असू दे, <clears throat> खूप छान वाटतं गावचं वातावरण. आणि तुम्हाला कुठे राहायला आवडतं, गावाला की मुंबईला, हे नक्की सांगा ह्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ मी असाच इकडचा थोडं वातावरण, बाहेरचा इकडचा परिसर, आजूबाजूला इथे झाडं वगैरे लावलेत. मी ॲक्च्युली मामांच्याकडे आलो आहे. माझी वाईफ आहे, तिचे मामा आहे तिथे, यांचं घर आहे सावर्ड्यामध्ये. तर इकडे मी येतो, इकडे मला खूप भारी वाटतं, म्हणजे आपल्या गावासारखं वाटतं इकडे सावर्ड्याला आल्यावरती. आणि माणसं खूप भारी आहेत, त्यामुळे कधी मला सुट्टी जेव्हा भेटते मी ॲडजस्ट करतो, कधी माझ्या गावी जातो तर कधी या साईड इकडे येतो सावर्ड्याला. मला सावर्ड्याला खूप आवडतं. आणि इथून मार्केट जवळ आहे, खालती वालावलकर हॉस्पिटल आहे. इथून चालत तरी 7 ते 8 मिनटामध्ये तुम्ही ना वालावलकर हॉस्पिटलला चालत जाल, इथून एवढं जवळ आहे. डेरवण हॉस्पिटल त्याला आपण बोलतो, डेरवण हॉस्पिटल म्हणून फेमस आहे. अच्छा, तिथून आणि पुढे सावर्डा आपलं मार्केट पण जवळ आहे. हे बघा, हे एक समोर घर आहे, अजून ते एक घर आहे, अशा खूप सारी घरं आहेत. त्या घरांमध्ये कोणच नाही, सगळे मुंबईला असतात, फक्त सणाला फक्त इकडे येतात. बाकी मेन विषय कसा होतो माहिती आहे का, <clears throat> जर असं घर तुम्ही जर का बांधलं नाही, तुमचं जर घर आहे, जुनं घर आहे, मातीचं घर आहे, जर तुम्ही असं घर नाही बांधलं तर असं येतं की मनामध्ये की आपण कुठेतरी विकासापासून आपण कुठेतरी लांब राहिलो, मागे राहिलो.
पण तसं नाही आहे, कारण ह्या पहिल्या ज्या घरामध्ये जे सुख होतं, जी शांतता होती, ती ह्या चिऱ्यांच्या घरामध्ये नाही आहे. वातावरण होतं तसं, थंड वातावरण होतं. ह्याच्यामध्ये एवढं गरम होतं, पत्रा लावलेला आहे आणि फाडीमुळे अजून ती हवा पण बाहेर जात नाही, घरची गरम हवा आहे ती. असं सगळं आहे. माणूस रेसमध्ये उतरला आहे, पण त्याचबरोबर आपलं जीवन पण खूप कमी आयुष्य खूप कमी व्हायला लागले. मातीच्या घरामध्ये माणूस 101 वर्ष जगत होता, 80 ते 100 वर्ष. आत्ताच्या टायमिंगला आपण 50 पण मुश्किल आहे, 40-45 गेला म्हणजे खूप झाले. जीवन खूप छोटं आहे. भेटेल त्या वेळेचा किंवा हां, भेटेल त्या वेळेचा आनंद घ्या आणि आयुष्य आपलं जगत राहा. बाकी काय, पैसा किती कमवा, कोण तुम्हाला विचारणार नाही, पण माणसं जोडून ठेवली, तुम्ही जर चांगले राहिलात ना, तुमचे चांगले विचार असतील तर तुमचे खूप जणं आठवण काढतात, तो माणूस खूप छान होता. अशाच गप्पा, थोडं बरं वाटलं जरा बोलून तुमच्याशी. दुपार झाले. चला, मी होतो 2-3 दिवस गावी होतो. इकडे थोडा नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे गावाला आलो ती हाच सीन होतो. माझं कसं होतं, मी व्हिडिओ वगैरे शूट करून ठेवतो आणि नंतर मग मुंबईला गेल्यानंतर अपलोड करतो, कारण गावाला नेटवर्क नाही आहे, एवढं स्ट्रॉंग नेटवर्क नाही, त्यामुळे आणि एडिटिंग करायला खूप टाईम जातो, त्यामुळे मी तो टाईम वेस्ट इथे नाही करत. जेव्हा पण मला टाईम भेटतो गावाला आल्यावरती व्हिडिओ शूट करतो. काहीही सेम कंटेंट असला तरी चालेल, पण मला त्या व्हिडिओ बनवायला त्या टाईम म्हणजे तो टाईम वेस्ट करायला मला नाही आवडत. आणि घरची कामं तर असतातच, त्याचबरोबर व्हिडिओ पण बनवतो आणि मला आवडतं व्हिडिओ बनवायला आधीपासूनच. पण <clears throat> कसं होत होतं, धाडस होत नव्हतं की असं काही आपण करावं, कारण लोकं काय बोलतील काय नाही, याचा खूप असा विचार यायचा. पण आता काही नाही वाटत. चांगले लोकांचे प्रतिसाद येतात. माझ्या वाडीतील देखील खूप चांगला प्रतिसाद आहे, घरच्यांचा पण, त्यामुळे काय नाही वाटत, खूप चांगलं वाटतं आहे पहिल्यापेक्षा. आता काहीतरी करायला लागलो आहे. हे मला आधीच चालू करायला पाहिजे होतं जेव्हा मी गावी होतो तेव्हा, पण त्या टायमिंगला हे असं काही एवढं डोक्यात नव्हतं, पण आता केलं आहे, खूप भारी वाटतं आहे. तर मंडळी, आता व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. थोडं मला पण थोडं बोलूच वाटलं होतं, त्यामुळे थोडा बोललो, छोटासा व्हिडिओ बनवूया. तर सगळे मजेत राहा, असाच व्हिडिओ बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. तुमचं प्रेम भेटते, तुमच्या कमेंट्स लाईक वगैरे येतात, त्यामुळे खूप अजून होप्स येतात व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला इथेच थांबूया ह्या व्हिडिओमध्ये. छोटासा व्हिडिओ होता. सो ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा.